टाका सगळ्यांना नाटक करा टाका रोज साहेब सरकारला थोडं बोलावं लागतं धनंजय मुंडे तुमचा विषय लोडे सुरज मंत्री करा पालकमंत्री बीड जिल्ह्याचा रैटेचे राजे शिवाजी महाराज राजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शंभर दिवस शेळी हून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणा आमचा संतोष देशमुख अरे वाघ झाला वाघ कृपया करून टाळ्या वाजू नका काल पण मी तेच बोललो होतो काय झालं जर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला असता तर हे घडलंच नसत माझी मागणी प्रमुख राजेश पाटील प्रशांत महाजन यांच्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा मनुष्यवताचा गुन्हा दाखल करा आमच्या माणसाचा जीव वाचला असता अरे काय चाललंय काय नेमकं धस साहेब सरकारला थोडं बोलावं लागतं थोडं बोलतो फक्त जास्त बोलणार नाही न्याय मिळायला पाहिजे फडणवीस साहेब तुम्ही म्हणता भाषणामध्ये मी कमिटमेंट करता हूं। मैं खुद की भी नहीं सुमता फडणवीस साहेब खरंच स्वतःच ऐकू नका संतोष देशमुखला न्याय द्या आज मोका लावलं समजतं आम्हाला सगळ्यांवर वाल्मिकार सकाट तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा अटक करा आका बाका टाका सगळ्यांना अटक करा आणि टाका माननीय फडणवीस साहेब बोला परंतु सन्मानाने बोला आणि आम्हाला न्याय द्या संतोष सुरेशीचं काय झालं त्याच्या कुटुंबाने पैसे नाकारले तरी त्याला नाही मिळत नाही एफ आय दाखल होत आहे हिथं पण आमच्या भावाची आर दाखल होत आहे वत्सालं एफ आर दाखल होत आहे तीन महिला मारलं एफ आय दाखल होत आहे अरे काय चाललंय धनंजय मुंडे तुमचा विषय लय आडे कारण तुमच्यावर मुख्यमंत्री आहे पण आमचा पण विषय आडे कारण आमच्यावर बरोबर सुविधा आहे दस दोन मिनिटां सांगतो आणि बंद करतो साहेब बीड जिल्ह्यामध्ये जमिनीचा प्रश्न राखेचा प्रश्न महाराष्ट्रीचा प्रश्न पीक विमाचा प्रश्न सगळे प्रश्न तुम्ही बाहेर काढले तुम्ही भाजपच्या आहे काही नाही आम्हाला फडणवीस साहेब जो कोणाची भारपीट ठेवत नाही त्याला मंत्री करा सुरेश दासांना मंत्री करा पालकमंत्री बीड जिल्ह्याचा अरे बीड जिल्ह्यात सरळ करणार माणूस आम्हाला न्याय मिळावा जय भीम जय भारत जय बुद्ध